13 ऑगस्ट राष्ट्रमाता अहिल्यामाई होळकर स्मृतिदिनानिमित्त आयोजित राज्यस्तरीय काव्य वाचन स्पर्धेत मी अजय भगवान भामरे माझी स्वरचित कविता अहिल्या माऊली सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक अहिल्या माऊली. जन्मली तलवारधारी रणरागिणी नारी, जन्मली तलवारधारी रणरागिणी नारी, स्वदेश रक्षणा धावत आली अहिल्या माऊली. अंधारल्या होत्या दिशा दाई, उजेड होऊन आली, उजेड होऊन आली अहिल्या माऊली. स्वदेश रक्षणा धावत आली अहिल्या माऊली. रयतेस्तव खंबीर उभी, जसा चमकता सूर्य नभी. रयतेस्तव खंबीर उभी, जसा चमकता सूर्य नभी. लाख संकटे आली होती वादळ रोखणारी, लाख संकटे आली होती वादळ रोखणारी, तीच होती झुंजणारी अनाथांची सावली, अनाथांची सावली अहिल्या माऊली. स्वदेश रक्षणा धावत आली अहिल्या माऊली, अहिल्या माऊली. चौबाजूला रंजले गांजले, तयांना मायेने पोसले. चौबाजूला रंजले गांजले, तयांना मायेने पोसले. तहानलेल्या जीवांना पानवटे बांधले, तहानलेल्या जीवांना पानवटे बांधले. असमानतेला दूर करणारी, निसर्गाची समता रुजवणारी, असमानतेला दूर करणारी, निसर्गाची समता रुजवणारी, सर्वांना प्रेरणा देणारी अहिल्या माऊली. स्वदेश रक्षणा धावत आली अहिल्या माऊली, अहिल्या माऊली. कृषीला दिला आधार, भाविकतेचा केला उद्धार. कृषीला दिला आधार, भाविकतेचा केला उद्धार. आखले उद्योग क्रांती धोरण, निर्माण केला नवरोजगार. आखले उद्योग क्रांती धोरण, निर्माण केला नवरोजगार. गुलामीला दूर करणारी, मानवतेला पूजणारी, गुलामीला दूर करणारी, मानवतेला पूजणारी, ना कधी डगमगली बहुजनांची वाली, स्वदेश रक्षणा धावत आली अहिल्या माऊली. जन्मली तलवारधारी रणरागिणी नारी, स्वदेश रक्षणा धावत आली अहिल्या माऊली. स्वदेश रक्षणा धावत आली अहिल्या माऊली. स्वदेश रक्षणा धावत आली अहिल्या माऊली. धन्यवाद.